नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. खुश खबर, आचारसंहितेपूर्वी कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस होणार जाहीर 20%. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, दिवाळी भेट म्हणून कर्मचाऱ्यांना 20% बोनस होणार जाहीर. या संदर्भामध्ये बातमीचे मित्रांनो आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांना मिळणार आता 20% बोनस, तर शासन घेणार लवकरच यावर निर्णय. चला तर पाहू ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुका नोव्हेंबर मध्ये लागण्याची शक्यता दिसून येत आहे आणि या निवडणुकीत दिवाळीच्या आधी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आता कर्मचाऱ्यांना निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी 20% बोनस जाहीर करण्यात यावा अशी मागणी शासनाकडे कर्मचाऱ्यांनी केली आहे. म्युनिसिपल मजदूर संघ आणि म्युनिसिपल युनियन संघ आणि महापालिका आयुक्त यांना ही माहिती सादर केली आहे. म्हणजेच म्युनिसिपल मजदूर संघ आणि म्युनिसिपल युनियन यांनी ही मागणी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली आहे. आणि गतवर्षी एकनाथ शिंदे यांनी महानगरपालिका कर्मचारी, बेस्ट कर्मचारी आणि महानगरपालिका शिक्षक यांना सरसकट 26,000 रुपये बोनस देण्याचे जाहीर केले होते. तसेच आरोग्य सेविका यांना 11,000 रुपये दिवाळी भेट म्हणून जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे आता महानगरपालिकेकडे कर्मचारी संघटना पुढे सरसावल्या आहेत. महानगरपालिका कर्मचाऱ्यांना किमान 20% बोनस देण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. मुंबई नगर महानगरपालिकाचा अर्थसंकल्प हा 7,000 कोटी रुपयाच्या घरात आहे. त्यामुळे पालिकेच्या आर्थिक स्थिती पाहता, म्हणजेच महानगरपालिकेची आर्थिक स्थिती पाहता कर्मचारी संघटनेनी आता पालिकेकडे यंदा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वीच दिवाळी बोनस जाहीर करा, म्हणजे दिवाळी बोनस म्हणून 20% रक्कम जाहीर करा अशी मागणी करण्यात आली आहे आणि अशी मागणी जोर धरत आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष शासनाच्या निर्णयाकडे लागले आहे. शासन काय करत आहे ही एक महत्त्वाची भूमिका आहे आणि लवकरच हा बोनस जाहीर होईल अशी अपेक्षा व्यक्त करून मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन updates. Thank you very much, lot of thanks, धन्यवाद.